नमस्कार, Amhi Kastkar आपलं स्वागत आहे. केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitaraman यांनी काल देशाचा अर्थसंकल्प सादर केला. याच अर्थसंकल्पामध्ये विविध घोषणा करण्यात आल्या आणि त्याचपैकी कृषी क्षेत्रासाठी सुद्धा काही महत्त्वाच्या घोषणा यामध्ये करण्यात आल्या. तर मित्रांनो, त्यामधली एक महत्त्वाची घोषणा म्हणजे किसान क्रेडिट कार्डची लिमिट वाढवणं, जी लिमिट आता 3 लाखांवरून 5 लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. तर नेमकं किसान क्रेडिट कार्ड म्हणजे काय, याचा वापर कोणताही शेतकरी कशा प्रकारे करू शकतो, हे किसान क्रेडिट कार्ड काढण्यासाठी त्यांना आवश्यक असणारी कागदपत्रे कोणती आणि यासाठी अर्ज कुठे आणि कसा करावा याबद्दल सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्ही जर शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ छोटा आहे परंतु महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण आपण दररोज अशाच प्रकारचे शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओज घेऊन येत असतो. तर व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूयात की नेमकं किसान क्रेडिट कार्ड म्हणजे काय. तर किसान क्रेडिट कार्ड हे शासनामार्फत शेतकऱ्यांसाठी दिली जाणारी एक क्रेडिट लिमिटची सुविधा आहे. जर सोप्या शब्दात सांगायचं झालं तर हे तुम्हाला एक प्रकारचं कर्ज आहे, ज्याचा तुम्ही वापर करून तुमच्या शेती निगडीत जे काही कामं आहेत ते पूर्ण करू शकता आणि तुमच्या गरजा भागू शकता. मग तुम्ही प्रायव्हेट कर्ज न घेता किसान क्रेडिट कार्डमधून कर्ज का घ्यावं, तर या कर्जाला लागणारा जो व्याजदर आहे सर्वात कमी आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांनी जर कर्ज वेळेवर भरलं तर त्यामध्ये सुद्धा सुमारे 3% सूट सुद्धा यामध्ये दिलेली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी किसान क्रेडिट कार्डचा वापर हा करायला हवा. आणि किसान क्रेडिट कार्डचा वापर आपण कुठं करू शकतो, तर मित्रांनो तुम्ही त्याचे जे पैसे आहेत ते ATMद्वारे, कुठल्याही ATMद्वारे काढू शकता आणि त्याचा वापर आपल्या गरजेनुसार करू शकता. तर यासाठी अर्ज कुठं करावा आता आपण ते पाहूया. तर किसान क्रेडिट कार्डचा अर्ज तुम्हाला कुठल्याही राष्ट्रीयकृत बँका, सहकारी संस्था म्हणजे सोसायट्या किंवा मग तुम्ही इतर बँकांमध्ये करू शकता. मित्रांनो, किसान क्रेडिट कार्डमध्ये जी मर्यादा आहे ती आपल्याला आता 3 लाख नव्हे तर 5 लाख रुपयांपर्यंतची मिळू शकते. आणि यामध्ये कसं असतं, जर तुम्ही 1 लाखच त्यामध्ये वापरले तर त्या 1 लाखालाच तुम्हाला व्याज हे लागत असतं. आता बघूयात की आपण किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज हा कसा करायचा. तर त्याची अतिशय सोपी पद्धत आहे. त्यासाठी तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारे अर्ज करू शकता आणि हा बँका, लघु वित्त बँका किंवा सहकारी सोसायटी यामध्ये करता येईल. तर याचा नेमका फायदा काय, तर किसान क्रेडिट कार्ड योजनेद्वारे शेतकऱ्यांना 4% व्याजदराने 3 लाख रुपयांपर्यंतचे आतापर्यंत कर्ज हे मिळत होते, पण आता 5 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज याद्वारे मिळणार आहे. आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान सुद्धा मिळते. जसं की आपण आधीच सांगितलं, जर वेळेवर कर्ज भरलं तर 3% माफ सुद्धा यामध्ये होत असते. तर मित्रांनो, हे कार्ड कोणाला मिळू शकते, म्हणजे यासाठीचे पात्रता निकष काय, आता आपण ते पाहूयात.
किसान क्रेडिट कार्ड योजनेत शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली जाते आणि या योजनेसाठी अर्जदाराचं वय हे सुमारे कमीत कमी 18 वर्षे इतकं असणं आवश्यक आहे. मात्र यामध्ये कमाल वयाची काहीही मर्यादा नाही आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 5 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज हे देण्यात येणार आहे. तर आता पाहूयात की यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे कोणती आहेत. मित्रांनो, किसान क्रेडिट कार्ड काढण्यासाठी तुमच्याकडे ओळखीचा पुरावा म्हणजेच आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, त्यानंतर रेशन कार्ड, वीज बिल, पाणी बिल यापैकी कुठलाही एक आवश्यक कागदपत्र असणं आवश्यक आहे. याशिवाय जमिनीच्या मालकीचा किंवा भाडे कराराचा एक तुमच्याकडे पुरावा असायला हवा, म्हणजेच तुमच्याकडे 7/12 8 आणि जर तुम्ही भाडे तत्वावर जमीन वापरत असाल तर तुमच्याकडे भाडे करारपत्र हे सुद्धा असणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे इतर जे बेसिक कागदपत्रे आहेत जसे की पॅन कार्ड वगैरे हे क्रेडिट रिपोर्टसाठी वापरले जाऊ शकतात. तर अगदी मोजक्या डॉक्युमेंटचा वापर करून या ठिकाणी तुम्हाला किसान क्रेडिट कार्डचा वापर हा करता येऊ शकतो किंवा त्याचा लाभ घेता येऊ शकतो. मित्रांनो, या व्यतिरिक्त शेतकऱ्यांसाठी या अर्थसंकल्पामध्ये कोणकोणत्या अजून योजना आहेत ज्यांचा घोषणा किंवा ज्याबद्दलची अंमलबजावणी येणाऱ्या काळात होऊ शकते, तर याबद्दलची अधिक माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्याची लिंक तुम्हाला आय बटनवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ज्यामधून तुम्हाला अर्थसंकल्प 2025 मध्ये कृषी क्षेत्राशी निगडीत इतर योजनांची सुद्धा माहिती मिळेल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.